आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे News 24 Taas Marathi.
कुंडलिका नदीने इशारा पातळी ओलांडली, प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा. रोहा तालुक्यात गुरुवारपासून सलग दमदार मुसळधार पाऊस झाल्याने रोहा शहरातील कुंडलिका नदीने धोक्याची इशारा पातळी ओलांडली आहे. रोहा आणि अष्टमी गावांना जोडणाऱ्या जुन्या पुलावरून पाणी वाहत असल्याने सुरक्षिततेच्या दृष्टीने हा पूल वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आला आहे. या अनुषंगाने नदी लगतच्या गावांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पोलीस आणि नगरपालिका प्रशासन पूर परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. तर दुसरीकडे पावसामुळे तालुक्यात व शहरात वारंवार वीज पुरवठा खंडित होत आहे. दिवस रात्र तुफान कोसळणाऱ्या मुसळधार पावसाचा शहराला तसेच ग्रामीण भागाला देखील तडाखा बसला आहे. शहरातील सखल भागात पावसाचे पाणी साचल्याने अनेक वाहनचालकांना त्रास सहन करावा लागत आहे. सतत 3 दिवस पडणाऱ्या पावसामुळे कुंडलिका नदी दुथडी भरून वाहू लागली आहे.
घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे News 24 Taas Marathi.